जय शिवराय, मी दिव्या. आज मी कोंढाणे केव्जला चालली आहे आईसोबत. तर बघूया. शूज घालायला कंटाळा आला आहे, त्याच्यामुळे आज सँडलने ट्रेक करणार. हे आहे आपलं ॲक्टिवा, ॲक्टिवावर जाऊयात. आता मी कोंढाणे केव्जच्या बेस विलेजला पोचली आहे. इथे आपण गाडी पार्क करू शकतो, खूप जागा आहे, आरामात गाडी पार्क होते. इथून ट्रेक स्टार्ट होतो. चला आपण पुढचा ट्रेक बघूयात. आई आणि माझी भाची. पहिल्यांदा आई यांना ट्रेकला घेऊन चालली आहे. लास्ट टाइम माथेरानला नेलेलं तेव्हा 25 किलोमीटर चाललेले आणि आज कोंढाणे केव्जला घेऊन आली आहे. इझी रस्ता आहे, रस्ता काय असा हार्ड वगैरे नाही, कोणी पण आरामात फॅमिलीसोबत आरामात येऊ शकतो. प्रत्येक ठिकाणी असं मार्क केलेलं आहे, त्याच्यामुळे हरवायचं किंवा कुठे मिसगाईड व्हायचं काही चान्स नाही आहे. 30 मिनिटचा ट्रेक आहे, एवढा पण काय असं तासभर असं काही चालायचं नाही. कोंढाणे केव्ज म्हणजे कोंढाणे केव्जपासून आपण राजमाचीचा ट्रेक करू शकतो. आणि सेकंड म्हणजे राजमाचीला दोन मार्ग आहेत, एक आहे लोणावळ्या साईडून आणि एक आहे कर्जतमधून, कर्जतच्या आतमधून. त्याच्यामुळे हा trek mostly Kondhane caves plus Rajmachi सगळे करतात आणि पावसाळ्यात फक्त कोंढाणे केव्ज करतात. कोंढाणे केव्जच्या पायऱ्याजवळ पोचतो तेव्हा आपल्याला हे फलक दिसतात. इकडून आपण राईट हँडने राजमाचीला जातो आणि लेफ्ट हँडने सरळ स्ट्रेट पायऱ्यांकडे जातो. हा पायऱ्यांचा रस्ता, हे लेणी. पोचलो फायनली कोंढाणे केव्जला. कोंढाणे केव्जला पोचलो आहे. पहिले नाश्ता करतोय, जेवण करतोय. जेवण काय नाही आहे, दुपारी पोचलो, 3 3:30 झालेत. वडापाव घेऊन आलो आहे, तर वडापाव खातो आणि मग कोंढाणे केव्ज बघतो. खूप भूक लागले म्हणून पहिले पोटोबा बाय घेऊन आली आहे. दोन बेसनचे आहेत, दोन डिंकाचे आहेत आणि ही कोंढाणे केव्ज. चला. जय शिवराय. मी आता कोंढाणे केव्जला आहे. कोंढाणे केव्जमधला हा चैत्यगृह, चैत्यगृहामध्ये आपल्याला चैत्य केडोबा दिसतोय आणि त्याच्यानंतर चैत्य तपशील आणि चेहऱ्याचा अवशेष. हा आहे विहार, हा विहाराचा वरांडा आणि हे आहे प्राचीन काळातील लाकडांचे अवशेष. हे पाण्याचे टाके. हा विहाराचा आतला जागा.
दोन गुफा आहेत. एक म्हणजे ते काका बसलेत ते सिक्युरिटी काका आहेत, तिथला एक गुहामधली विहारमधली जागा आणि ही दुसरी. फर्स्ट ती लागते, then ही. इकडं काढ ना. कसा बघतोय. विहारातले आतले दृश्य. विहारमध्ये सगळं कोरीव काम आहे. कदाचित हे तपस्येसाठी असेल, मला एवढं इन्फॉर्मेशन नाही माहिती. प्रत्येक एक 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 पर्सनसाठी जागा आहे. हे बघा, पूर्ण कोरीव काम आहे. व्लॉग एंड करायचा राहून गेला, कारण का मोबाईलची चार्जिंग संपलेली आणि व्लॉग पण थोडाफार छोटाच शूट केला आहे. आणि हा तसं बघायला गेलं तर हा आपला पहिला व्लॉग आहे जो आपण शूट केला आहे, ते पण आईसोबत. पण मला पहिला व्लॉग आपला स्टोरेजचा टाकायचा होता, ज्याने मी व्लॉगिंग स्टार्ट केली आहे. त्याचं रिझन काय होतं ते मला फर्स्ट टाकायचं होतं, म्हणून तो पहिला व्लॉग. आणि हा शूट केला आहे पहिल्यांदा, त्याच्यामुळे काही चेंजेस करायचे असतील तर तुम्ही सांगा. खूप काही चुकलं असेल किंवा मला रेकॉर्ड करता येत नसेल तर त्यासाठी सॉरी. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye. Piyu, bye कर.
Bye bye.